नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी. मी निष्क्रिय आहे म्हणणाऱ्या विरोधकांना मोदीची सभा घेण्याची वेळ का आली, omrajenimbalkar यांचा सवाल. मराठा आरक्षणासाठी वेळोवेळी संसदेत आवाज उठविला omrajenimbalkar. माझा जनसंपर्क असल्याचे विरोधकांना दुखणे आहे. फोन उचलल्याने काय होते, थांबा जरा निकाला दिवशी कळेल, ओमराजे यांचे विरोधकांना सडेतोड उत्तर. चाळीस वर्ष मंत्री असलेल्या डॉक्टर पाटील यांच्या कुटुंबाचाच फक्त विकास झाला, omrajenimbalkar यांचा हल्लाबोल.
आणि त्यांना मला सांगायचंय, फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय, जरा दम काढ म्हणा. सात तारखेचं मतदान होते, चार तारखेच्या मतमोजणीला धाराशिवला ये म्हणा, तुला दावतेत लोक काय होतंय फोन उचलल्यावर ते.
नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. मी निष्क्रिय खासदार आहे असं म्हणणाऱ्या विरोधकांवर मोदीची सभा घेण्याची वेळ आली म्हणजेच विरोधकांनी धास्ती घेतली आहे, असा समाचार omrajenimbalkar यांनी राणा पाटील यांचा प्रचार सभेत घेतला आहे. फोन उचलल्याने काय होते असे म्हणणाऱ्या विरोधकांना जोरदार उत्तर देत म्हणाले, थांबा जरा फोन उचलल्यानं काय होतं, निकाल लागल्यावर कळेल, असा टोला लगावला. महाविकास आघाडीचे उमेदवार omrajenimbalkar यांच्या प्रचारार्थ तुळजापूर तालुक्यातील सलगरा दिवटे येथे सभा घेण्यात आली. यावेळी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष धीरज पाटील, युवा काँग्रेसचे अभिजित चव्हाण, सत्यवान सुरवसे, साधू मुळे, लक्ष्मण शिंदे, बाबासाहेब देवकते, भारत पाटील, संजय देशमुख, दिलीप माने, सुरेखा मुलिक, श्याम माळी, उत्तम पाटील, दादा चौधरी, शिवाजी देशमुख यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. omrajenimbalkar यांनी पाच वर्षात केलेला काम सांगा म्हणणाऱ्या विरोधकांना जोरदार उत्तर देत पाच वर्षाच्या कालावधीत केलेल्या कामाची यादीच सभेत वाचून दाखविली. डॉक्टर पद्मसिंह पाटील पाच वर्ष खासदार होते, त्यांनी काय केले हे दाखवून द्यावा असं आव्हान विरोधकांना दिले आहे.
माझ्या एका फोननं त्याला पीक कर्ज मिळतंय. एखादा गरीब माणूस दवाखान्यात ऍडमिट असते, त्या बिचाऱ्याचं बिल त्या ठिकाणी जास्त झालेलं असतंय, खिशात पैसे नसते, माझ्यामुळे त्याचे काय पाच हजार, दोन हजार, चार हजार वाचत असतील. एखादी माझी भगिनी दवाखान्यात डिलिव्हरीसाठी ऍडमिट झाल्यावर तिला रक्ताच्या बाटल्याची गरज असती, ती दोनच बाटल्या रक्ताची माझ्यामुळे मिळाल्या असतील. बांधवानो, ह्या सगळ्या कामाला ह्या सगळ्या कामाला ही कोट्याधीश अब्जाधीश मंडळी काय समजते? चिल्लर. मला सांगा, सामान्य लोकांची कामं करणं चिल्लर काम आहेत का? माझं त्यांना आव्हान आहे, आता ज्या लोकांना तुम्ही चिल्लर काम समजता त्या लोकांना लोकसभेचं मत मागू नका.
चिल्लर माणसाला कशाला मागतो मत? आता आता तुम्हाला सांगतो, तुमचं मत घ्यायचं म्हणलं की तुमच्या पायावर पाणी दोन तीर्थ पेतील, तुमचं मत मागतील, पण तुमचं काम करणाऱ्या ओमराजेला मात्र काय म्हणते? चिल्लर काम आहे, ही काय खासदाराचं काम आहे का? आणि त्यांना मला सांगायचंय, फोन उचलल्यावर काय होतंय, फोन उचलल्यावर काय होतंय, जरा दमकाड म्हणा. सात तारखेचं मतदान होते, चार तारखेच्या मतमोजणीला धाराशिवला ये म्हणा, तुला दावतेत लोक काय होतंय फोन उचलल्यावर ते. बांधवानो, संपर्काच्या बाबतीत मला बोलू शकत नाही आणि वेळ दिलाय, एवढं सोपं नाही, इतकं सोपं नाही. माझं उघड चॅलेंज आहे या पावसाळ्यात उगवणाऱ्या कुत्र्याच्या छत्र्याला निवडणूक आली म्हणून उगवल्यात. ज्यावेळेस कोरोना झालता, कोरोनाच्या काळामध्ये माझ्या मतदारसंघातल्या कुठल्याही गावात कोरोनाचा पेशंट निघाला तर हा ओमराजे त्या गावात होता. बांधवांनो, प्रत्येक गावात होता, एक गाव सोडलं नाही. कुणाला व्हेंटिलेटरचा बेड लागला, ओमराजे फोनवर उपलब्ध होता. कुणाला ऑक्सिजन लागलं, ओमराजे होता. औषध लागलं, ओमराजे होता. बांधवांनो, एवढंच नाही, ऑक्सिजन मुळे माणसं त्या ठिकाणी मृत्युमुखी पडतेत लक्षात आल्याच्या नंतर धाराशिवला माझ्या स्वतःच्या मंगल कार्यालयात पन्नास बेडचा ऑक्सिजन बेड आपण त्या ठिकाणी व्यवस्था तयार करून दिली, जेणेकरून कुठल्याही माणसाचा ऑक्सिजन विना जीव जाऊ नये. हाही काम ओमराजेनं केलं. शंभर लोकांना उपचार दिले. मला आपल्याला विचारायचंय, करोनाच्या काळात राणा पाटील आलते का हो? अर्चनाताई आलत्या का? मल्हारदादा आलते का? मग कुत्र्याच्या छत्र्या कुठं झाल्या नव्हत्या, ओमराजे त्यावेळेस होता. आणि बांधवानो, हीच काम माझं त्यांना दुखायले. आज मला आपल्या सगळ्याला विचारायचंय प्रामाणिकपणे, आता माझ्या संपर्काच्या बाबतीत काही बोलत नाही. मला काय म्हणते?